नमस्कार मित्रांनो, मी Keshav Padvi आपलं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तर जर तुम्ही ऑलरेडी अकाउंट ओपन करून घेतलेलं असेल पण तुम्हाला स्विंग ट्रेड क घ्यायचा आहे आणि तो ट्रेड कसा घ्यायचा आहे जर तुम्हाला माहिती नसेल तर ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस जी आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो करत असाल तर ही टुडेची पोझिशनचा काय सीन आहे तुम्हाला माहिती असेल. चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिलं तर काय, कोणताही ब्रोकर जर तुम्ही वापरत असाल तर ऑलमोस्ट सगळ्या स्टेप जे आहेत त्या सेम आहेत. कुठला तुम्ही समजा धन वापरताय, झिरोधा वापरताय किंवा ग्रो वापरताय, कुठलंही ब्रोकर तुम्ही जर वापरत असाल सेम स्टेप स्टेप्स आहेत त्याच्या. आता बऱ्याच लोकांना शेअर कसं घ्यायचं किंवा काय सिलेक्ट करू वगैरे ते पण माहिती नसतं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. चला सुरू करूया लगेच. सगळ्यात पहिले तर आता तुम्हाला ज्याही कंपनीचा स्टॉक घ्यायचा असेल, तुम्ही मोबाईलमधून करा किंवा लॅपटॉपमधून करा किंवा टॅबमधून करा, सगळी प्रोसेस जी आहे ती सेम आहे. ठीक आहे. आता मी इथे मला रेकॉर्ड करायचं होतं म्हणून मी माझ्या मॅकमधून करतोय, तर तुम्ही ते कुठूनही करू शकता. ठीक आहे. आता कुठलाही स्टॉक जर तुम्हाला परचेस करायचा आहे, इथे तुम्ही असे वेगवेगळ्या वॉचलिस्ट ज्या आहेत त्या बनवू शकता. हे मी नि निफ्टी फिफ्टीचे जे आपले पन्नास स्टॉक्स आहेत ते स्टॉक्स मी इथे ॲड करून ठेवलेत. आणि बाय करण्यासाठी इथे मला दिसतोय हा एक स्टॉक, आणि हा जर मला परचेस करायचा असेल तर मी काय करेल, त्याच्या आधी एक छोटंसं डिस्क्लेमर जे आपण नेहमी देतो, इथे जे काही पण स्टॉक दिसत असतील, स्क्रिप्ट दिसत असतील, त्या स्टॉक बाय करण्याचं किंवा सेल करण्याचा कुठल्याही प्रकारचा मी इथे रिकमेंडेशन देत नाही. मी सेबी रजिस्टर्ड नाही आहे. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी आहे. ठीक आहे, तेवढं एक लक्षात ठेवायचं. इथे आपण शिकतोय फक्त की ट्रेड कसा घ्यायचा, बाकी त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. चला, सगळ्यात पहिले तर काय करा, इथे तुम्हाला जर बाय करायचं असेल तर तुम्ही जर जोही स्टॉक जर सिलेक्ट केला, इथे तुम्हाला बाय करायचं असेल तर बी आहे ग्रीन सिम्बॉल, सेल करायचं असेल तर सेलचा इथे एस आहे रेड सिम्बॉल. समजा एक्झाम्पल पहिले आपण बाय करायचा विचार करतो किंवा माझा एक स्टॉक आहे आणि त्याला मला परचेस करायचा आहे, हा एक्झाम्पलसाठीचा, आणि त्याला मी बाय बटनवर क्लिक करतो. जसंही तुम्ही बाय बटनला क्लिक केलं, केल्यानंतर इथे तुम्हाला त्याची जी स्टॉक प्राईज आहे एक हजार सहासष्ट रुपये ती दिसते आपल्याला. इथे त्याच्या खालीच तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहे, ट्रेडिंग, पे लेटर आणि इन्व्हेस्टिंग, असे तीन ऑप्शन दिसत आहे. आपल्या कामाचा जो आहे, जे लोक रोज इंट्राडे ट्रेड वगैरे करतात त्यांच्यासाठी हे ट्रेडिंग, आणि हे पे लेटर म्हणून एम टी एफ एक नवीन यांनी धनी सुवि धननी सुविधा सुरू केली, त्याच्यावर आपण स्पेशल नंतर व्हिडिओ बनवूच. आत्ता आपलं काम आहे की ते म्हणजे आपल्याला स्विंग ट्रेड घ्यायचा आहे, तो कसा घ्यायचा, त्याच्यासाठी आपण सिलेक्ट करतो इन्व्हेस्टिंग. आता एक गोष्ट लक्षात द्या, प्रत्येक वेळेस जेव्हाही तुम्ही स्टॉक विकत घेत आहात स्विंग ट्रेडसाठी, तर इन्व्हेस्टिंग हा जो ऑप्शन आहे हा इन्व्हेस्टिंग ऑप्शन तुमचा सिलेक्ट असलेलाच पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे. जर तुमचा नसेल, समजा मोबाईलमधून कधीतरी तुम्ही करता, कधीतरी टॅबमधून परचेस करता, कधीतरी तुम्ही लॅपटॉपमधूनही करता, तर तिन्ही ठिकाणी जर तुम्ही ते करताय तर तुम्ही जेव्हा पुढच्या आपण ही सगळी सेटिंग बघू त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा save as a default order असं आहे, त्याला सिलेक्ट करून ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हाही तुम्ही बाय करायला जाल, समजा आता याला मी क्लोज केलं, याचा मी दुसऱ्या स्टॉकला मी बाय बटनवर क्लिक केलं तर ऑटोमॅटिक ते इन्व्हेस्टिंगवरच राहील, ते इंट्राडे किंवा इथे राहणार नाही. हीच चूक आज माझ्याकडनं झाली होती आणि त्याच्यामुळे हा जो आठ हजार आठशे रुपयाचा लॉस आहे तो आज मला झाला. कारण मला एक स्टॉक घ्यायचा होता. मी काय केलं, जसं मला स्टॉक घ्यायचा आहे मी फक्त असं एक कर्सर घेतला, बाय बटनवर क्लिक केलं, इथे बघितलं मला किती स्टॉक घ्यायचे होते, ते स्टॉकची नंबर मी टाकला, समजा मला एक हजार घ्यायचे होते, मी टाकले आणि इन्स्टंट बायला क्लिक करून दिलं. मी बाकी मार्केट प्राईस म्हणजे मी ठेवलं, कारण मला स्विंग ट्रेडसाठी घेत होतो तर मला एक आठ ते दहा दिवसाचा माझा एक व्ह्यू होता, तर म्हणून मी काय एवढं हे लिमिट प्राईज वगैरे ठेवायचा काय मी विचार केला नाही. मी डायरेक्ट मार्केट प्राईज लावली, बाय केलं. नंतर जेव्हा मी दोन अडीच तासानंतर जाऊन परत मी सहज चेक करत होतो तेव्हा मी बघितलं की अचानक मी दहा हजार, तेव्हा मी रील पण टाकले की दहा हजार मी लॉसमध्ये होतो. तेव्हा मी बघितलं, म्हटलं अचानक एवढा कसा पडला हा स्टॉक. तर मी जेव्हा जाऊन चेक केलं तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की तो जो स्टॉ स्टॉक आहे तो मी म्हटलं चल ठीक आहे, नंतर रिकवर होईलच, काही ना काही आलं असेल, न्यूज वगैरे आली किंवा काय, मी ते चेक करत होतो आणि बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा जो ट्रेड मी घेतला होता हा मी इन्व्हेस्टिंगमध्ये न घेता ट्रेडिंगमध्ये घेतला. आणि ट्रेडिंगमध्ये काय होतं की ट्रेडिंगमध्ये जर तो स्टॉक आपण घेतोय तर तो आज पुरताच असतो. तुम्ही त्याला सेल जर नाही केला, समजा तुम्ही परचेस केला आणि तुम्ही त्याला आज त्या ट्रेडमधून एक्झिट नाही झालात तुम्ही की बाबा नाही आता मला हे सेल करायचं आहे, तर तुम्ही सेल नाही केला तर मग हा ब्रोकर काय करतो, सव्वा तीन वाजता ऑटोमॅटिकली तुम्ही ज्या ज्याही लॉसमध्ये असाल किंवा ज्याही प्रॉफिटमध्ये असाल किंवा जे काही पण असेल त्या किमतीमध्ये तो विकून टाकतो. आपण याला ऑथॉरिटी ट्रेडिंग हे सिलेक्ट करून ब्रोकरला ऑथॉरिटी देतो की बाबा आजच्या आजच मला विकत घेऊन हा स्टॉक्स सेल करायचा आहे, असं आपण त्याला एक थोडक्यात ऑथॉरिटी देतो. आणि तीच त्याच्यामुळे मग हा थोडक्यात मला नुकसान बघायला भेटलं, ते माझ्याकडनं चूक झाली आणि म्हणूनच मला असं वाटलं की हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी बनवायला पाहिजे आणि तो एक ऑलरेडी लाईनअपमध्ये होताच, पण मी म्हटलं आजच टाकून देऊया. ठीक आहे, तर हे आहे. म्हणून प्रत्येक वेळेस काय करा, पहिला तर एक वेळेस चेक करा आपण स्विंग ट्रेडिंग करतोय, आपल्याला ट्रेडिंग ह्या दोन्ही गोष्टीशी काहीही घेणं देणं नाही आहे. आपला जो हा पॉईंट आहे तो इन्व्हेस्टिंगवर असला पाहिजे. आणि एक वेळेस तुम्ही सेव्ह ॲज डिफॉल्ट ऑर्डर टाईपला क्लिक करून दिलं ना, त्यानंतर मग ते तसंच राहील, मग ते चेंज नाही होणार. आणि हे बाय मिस्टेकली मला वाटतं मी ते केलं होतं, पण ते मी काढलं, काहीतरी असं झालं आणि माझ्याने ती चूक झाली, तरी पण मग एक वेळेस लक्ष द्यायचं. ठीक आहे, आता जोही स्टॉक तुम्हाला घ्यायचा आहे, क्वांटिटी किती घ्यायची, ती क्वांटिटी समजा तुम्ही एक घ्यायची, दहा घ्यायची, शंभर घ्यायची, हजार घ्यायची, जेही तुमचा अमाऊंट आहे त्या बेसने तुम्ही ते परचेस करू. आता क्वांटिटी किती घ्यायची, तुमच्याकडे किती फंड आहे, तर मग कशा पद्धतीने ते डायव्हर्सिफाय करायचा तो फंड, याच्यावर पण मी व्हिडिओ आणणार आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की असं नाही की समजा एक लाख रुपये आहेत आणि दहा दहा हजारचे दहा स्टॉक घेऊन ठेवले, तसंही कामाचं नाही. मिनिमम एक चार दोन तीन ते पाच स्टॉक जे आहे ते तुमच्या पोर्टफोलिओमध्ये स्विंग ट्रेडसाठी असले पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त थोडेफार असले, एक दोन असले तर चालेल, पण एकच स्टॉकमध्ये सगळे एक लाख रुपये टाकून दिले तुम्ही किंवा मग दहा स्टॉकमध्ये दहा वेगवेगळ्या स्टॉकमध्ये दहा दहा हजार टाकले तर तेवढाही जास्त स्टॉक्समध्ये पैसे टाकायचे नाही. कमीत कमी पण थोडेफार असे आपल्याबरोबर रेंजमध्ये बसतील. समजा पाच स्टॉक तुम्ही घेताय तर मग वीस वीस हजार रुपये टाका, समजा चार घेताय तर मग पंचवीस पंचवीस टाका, असं तुम्हाला ते कॅल्क्युलेशन करायचं आहे. ठीक आहे, ते झालं. त्यानंतर आता इथे प्राय आपण टाकून दिलं, समजा मला एकच शेअर घ्यायचा आहे, एक्झाम्पल घेऊया आपण, आणि त्याच्यानंतर मार्केट प्राईस जी आहे, आता ह्या स्टॉकची जी प्राईस आहे तीनशे शहात्तर रुपये, मार्केटमध्ये जी प्राईस चालू आहे, तुम्ही जर हा मार्केट पॉईंट जो इथे आहे हा असाच ठेवला तर सेम मार्केट प्राईजवरच काय होईल की हा जो स्टॉक आहे तो तुमचा ऑर्डर जी आहे ती एक्झिक्यूट, तुम्ही जर इथं इन्स्टंट बायवर सर्च केलं तर सेम या किमतीमध्ये तुमचा तो स्टॉक विकत घेतला जाईल. ठीक आहे, ते झालं. आता तुम्ही ठरवलं की नाही बाबा मी एक काम करतो, मला लिमिट ऑर्डर लावायची आहे. ही जी लिमिट ऑर्डर आहे, ही लिमिट ऑर्डरचा अर्थ काय असतो की मला आत्ता त्याची प्राईस तीनशे शहात्तर रुपये सुरू आहे, पण मला काय करायचं आहे, मला त्याला तीनशे शहात्तर नाही तीनशे सत्तरला विकत घ्यायचं आहे. मग तुम्ही काय केला, इथे तीनशे सत्तर अमाऊंट टाकून दिला. मग आता याने होईल काय, तो भलेही तीनशे शहात्तरवर आहे, पण तीनशे शहात्तरवरून जो परत रिटर्न तीनशे सत्तरला येईल तेव्हाच तुमची ती ऑर्डर जी आहे ती एक्झिक्यूट होईल, तोपर्यंत होणार नाही. समजा तो आज दिवसभर तीनशे सत्तरवर नाही आला तर तुमची ती ऑर्डर एक्झिक्यूट होणारच नाही, ती तशीच राहील. आलं लक्षात? म्हणून काय करा, आता आपण स्विंग ट्रेड घेतोय, मग एक्झाम्पलसाठी तुम्ही जर पंधरा दिवस तीस दिवसाचा जर तुमचा एक व्ह्यू आहे तर मी तर मोस्टली मार्केट ऑर्डरच करतो, मी लिमिट ऑर्डर वगैरे लावतच नाही, मी मार्केट ऑर्डरवरच डायरेक्ट परचेस करून घेतो, कारण मला माहिती मार्केट ऑर्डर घेतलं तर एक दोन पाच रुपयाचा फरक पडतो, त्याने काय एवढा मला पर्सनली फरक नाही पडत. तुम्हाला जर लिमिट ऑर्डर ठेवायची असेल तर तुम्ही लिमिट ऑर्डर ठेवू शकता. दोन ऑर्डरचा वापर जो आहे तो करा, किंवा अजून याच्यापेक्षाही बेस्ट, या तिघांपेक्षाही सगळ्यात बेस्ट आहे ती म्हणजे की सुपर ऑर्डर ही धनमध्ये अवेलेबल आहे मला वाटतं, बाकी पण दुसऱ्या ब्रोकरमध्ये आहे की नाही ते चेक करून घ्या. अशी काय ऑर्डर ऑर्डरची ती जो ऑप्शन आहे तो आहे की नाही तो बघा तुम्ही, पण याच्यामध्ये आहे म्हणून मी तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे, आता हे सुपर ऑर्डरचा अर्थ काय होतो माहिती आहे का, ह्याच्यामध्ये तुम्ही फिक्स केलं, तुम्ही कोल इंडियाचा एक्झाम्पलसाठी आपण घेतोय आणि यात तुम्ही ठरवलं की बाबा मला घ्यायचा आहे सेम जो मार्केट प्राईस चालू आहे तीनशे शहात्तरमध्ये त्याच मार्केट प्राईजमध्ये मी तो स्टॉक घेईल, पण माझा प्रॉफिट बुकिंगचा जो टार्गेट आहे तो मला कमीत कमी या स्टॉकमधून दहा टक्के किंवा पंधरा टक्के मला प्रॉफिट बुक करायचा आहे. ठीक आहे, एक एक तुम्ही अंदाज लावला, तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, ते ज्या कशा पद्धतीने आपण ते करतो ह्या गोष्टी पण आपण शिकणारच आहे. टार्गेट कसा लावायचा, स्टॉप लॉस कसा ठरवायचा, त्या सगळ्या गोष्टी पण आपण आता हे बघतोय म्हणून ह्याच्यावर मी सांगतो. एक्झाम्पलसाठी तुम्ही ठरवलं की बाबा पंधरा टक्के मला प्रॉफिट जे आहे ते बुक करायचं आहे, म्हणजे पंधरा टक्के जर गेलं तर मला तिथे त्याचा प्रॉफिट बुक करायचं आहे असं तुम्ही ठरवलं, तर एक टार्गेट तुम्ही फिक्स करून घेतला. दुसरं तुम्ही काय केलं की स्टॉप लॉस. आता हा स्टॉप लॉस खूप जास्त इम्पॉर्टंट आहे टार्गेटपेक्षाही. मी तर म्हणेल की स्टॉप लॉसवर जास्त लक्ष द्या. मी पहिला याच्या आधीच्या व्हिडिओमध्येच सांगितलं आहे तुम्हाला की बाबा आपल्याला पैसे लूज नाही करायचे, तर त्याच्यासाठी काय करायचं. आता समजा एक्झाम्पल मी एक चार पर्सेंट माझा एक एव्हरेज मी स्टॉप लॉस जो आहे ठेवतो, कधीतरी मी अडीच टू पस टू पॉईंट फाय पर्सेंटही ठेवतो, पण तुम्ही सुरुवात करताय म्हणून मी तुम्हाला म्हणेल की चार पर्सेंट एक व्यवस्थित स्टॉप लॉस आहे स्विंग ट्रेडसाठी जर तुम्ही घेताय तर. पण स्टॉप लॉस तुमचे तुम्हाला ठेवायचाच ठेवायचा आहे लक्षात, चार ते पाच टक्के जेही तुम्ही कॅपिटल लूज, असा स्टॉप लॉस आहे एक असा नंबर आहे की बाबा जर एक लाख रुपयाचा मी ट्रेड घेतला आहे, आता त्याचे चार टक्के जर मी पकडले, आता हा स्टॉक जर चार पर्सेंट खाली आला म्हणजे चार हजार मी जर लॉसमध्ये गेलो तर मला चालेल, काय प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त मी लॉस नाही घेऊ शकत, आठ हजार दहा हजार मी लॉस नाही घेऊ शकत. म्हणून आपण एक नंबर ठरवून तिथे पंच करून ठेवतो की बाबा बस मी चार पर्सेंटपर्यंत लॉस घेऊ शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. ठीक आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहे या आपण ॲड करून ठेवू शकतो. हां, मॅन्युअली तुम्ही नंतर तुम्हाला वाटलं की आता तुम्ही फक्त मार्केट ऑर्डर लावली आणि मार्केट ऑर्डर लावूनच तुम्ही नंतर म्हटलात की मी नंतर मला वाटलं टार्गेट जर दहा टक्के जरी भेटला, आठ जरी भेटला तर मी तिथून एक्झिट करेल, तर तेही तुम्ही करू शकता. पण हा पण एक ऑप्शन आहे. ठीक आहे, तर ते तुम्ही बघू शकता. आता अजून दुसरं काय, हे आहे ट्रेल जम्प. ठीक आहे, आता ट्रेल जम्प काय असतं मी ते तुम्हाला सांगतो. समजा आपण स्टॉक घेतला तीनशे शहात्तरमध्ये, ठीक आहे, आता तीनशे शहात्तरवरून हा जो स्टॉक आहे, तुमचा जो स्टॉप लॉस आहे किती आहे, तीनशे साठ आहे. आपण याला तीनशे साठ करूया, एक एक नंबर असा व्यवस्थित येईल म्हणून त्याला आपण तसं करून दिलं. ठीक आहे, तुमचा टार्गेट काय आहे चारशे तीस, स्टॉप लॉस तुम्ही ठेवला आहे तीनशे साठ, बरोबर. तुम्ही विकत कितीला घेतला आहे तीनशे शहात्तरला. आता हा जो स्टॉक आहे तीनशे शहात्तरवरून झाला किती, तीनशे ऐंशी झाला.
ठीक आहे, चार रुपये वाढला, बरोबर. आता हा जो स्टॉप लॉस आहे तुमचा, ठीक आहे, हा जो स्टॉप लॉस आहे हा स्टॉप लॉस ऑटोमॅटिकली हा इथे जर तुमचा चार रुपये वाढत असेल तर त्याच्यासोबत सोबत तुमचा स्टॉप लॉस जो आहे हा पुढे वाढत राहतो, म्हणजे एकसष्ट होईल, बासष्ट होईल वगैरे असा ऑटोमॅटिक जो आहे तो त्याच्यासोबत सोबत वर जात राहतो. ठीक आहे, आता तीनशे साठ आहे, मग इथे झाला तीनशे सत्याहत्तर, तर स्टॉप लॉस तुमच्या तीनशे एकसष्ट होऊन जाईल. त्यानंतर इथे काय करा, सेट ॲज अ डिफॉल्ट हे बघा करून दिलं. आता जेव्हाही मी कोणत्याही स्टॉकला जर मी क्लिक करेल तर काय होईल, ऑटोमॅटिकली ते सुपर ऑर्डरवर इन्व्हेस्टिंगमध्ये तिथे राहील. तुम्हाला फक्त इथे किती पर्सेंट टार्गेट, किती पर्सेंट स्टॉप लॉस ते तुम्हाला ॲड करायचं आहे. आलं लक्षात? ते झालं. त्याच्यानंतर इन्स्टंट बायला क्लिक केलं की शून्य मिनिटात तुमचा तो स्टॉकमध्ये जेवढेही नंबरचे स्टॉ शेअर क्वांटिटी तुम्ही टाकलेली असेल तेवढी क्वांटिटीमध्ये तुमचा तो स्टॉक विकत घेतला जाईल. एवढं सगळं कॉम्प्लिकेट करण्यापेक्षा इझी करा. मार्केट प्राईस जेवढे शेअर घ्यायचे तेवढे ठेवा, इथे दहा शंभर जेवढे मार्केट प्राईजला ठेवा आणि फक्त याला set as a default order ठेवून द्या, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा इथे येणार तर हे ऑटोमॅटिक इथे आलेलं असेल. ते झालं. त्यानंतर डायरेक्ट इन्स्टंट बायला क्लिक करा, शंभर स्टॉक तुमचे लगेच परचेस होऊन जातील. मग आता मी हे जर मी केलं, ऑर्डर जर मी टाकली, पण मग मी टार्गेट आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या मी कशा लावून ठेवायच्या? मला एक जर टार्गेट आणि ते गोष्ट जर लावून ठेवायची असेल, माझा स्टॉप लॉस आणि टार्गेट, तर ते मी कसं लावून ठेवू? त्याच्यासाठी एक छोटंसं एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. इथे इथे बघा लेफ्ट साईडला या बरेचसे टूल दिसत आहेत छोटे छोटे. या टूलमध्ये इथे जर तुम्ही क्लिक केलं, फिबोनाची टूल्स वगैरे जे इथे आहेत, इथे जर तुम्ही क्लिक केलं, नाही सॉरी इथे खाली, हां इथे जर तुम्ही क्लिक केलं, हे जे डिफॉल्ट टूल कोणतं आहे, हा फोरकास्टिंगचं टूल आहे, तिथे जर तुम्ही क्लिक केलं तर तिथे क्लिक केल्यानंतर इथे बघा लॉंग पोझिशन म्हणून एक ऑप्शन आहे, शॉर्ट पोझिशन म्हणून एक ऑप्शन आहे. आता आपण स्विंगमध्ये तर लॉंग पोझिशन म्हणजे आपण बायच करत असतो, सेल पण करतात लोक एफ एन ओ वगैरेमध्ये, पण इथे आपल्याला एकच ऑप्शन आहे की आपण बायच करू शकतो, इथे आपण सेल नाही करू शकत डिलिव्हरीमध्ये. ठीक आहे, तर आता आपण टार्गेट फिक्स करून घेऊ. त्याच्यावर क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर मी काय केलं, इथे समजा ह्या प्राईजला मी बाय करतो, इथे जर तुम्ही क्लिक केलं तर ऑटोमॅटिक बघा तो जो हा चार्टमध्ये ही गोष्ट जी आहे तुम्ही माझ्या इन्स्टाला वगैरे बाकी व्हिडिओजमध्ये वगैरे तुम्ही बघितली असेल. आता हा जो मधली जी सेंटर लाईन आहे ही लाईन तुम्हाला ठेवायची आहे ज्या प्राईजमध्ये तुम्ही स्टॉक विकत घेतला आहे. समजा आता आपण घेतला किती, चार हजार सहाशे सतरा रुपयाला आपण तो स्टॉक घेतला. इथे बघा ग्रेमध्ये दिसतोय चार हजार सहाशे सतरा या प्राईजमध्ये आपण स्टॉक घेतला. ठीक आहे, झालं. त्यानंतर आता काय करायचं की टार्गेट मला ठेवायचं आहे, किती पर्सेंट टार्गेट ठेवणार आहे, जोही पर्सेंट अरे सॉरी, एक मिनिटामध्ये. आता काय केलं की समजा आता तुम्ही ह्या प्राईजमध्ये, ठीक आहे, एक्झाम्पलसाठी आपण घेऊया शेहेचाळीस साठ, ठीक आहे, शेहेचाळीस साठ रुपये आपण घेतले. इथे तुम्ही घेतला. आता तुम्ही पहिला तर स्टॉप लॉस किती ठेवायचा आहे, percent, four percent, four percent इथे, इथे फोर पर्सेंट येतो आहे. ठीक आहे. टार्गेट किती आहे तुमचा, एक तुमचा बेसिक टार्गेट असतो बाबा की मला पंधरा पर्सेंट एक लावून ठेवला आहे तुम्ही की एवढा मी एक्सपेक्ट करतोय जाऊ शकतो. आता हा कोणता आहे, अरे बापरे, हा तर एकदमच ट्रेंड तर एकदमच गेला आहे. ठीक आहे, एक्झाम्पलसाठी आपण घेतोय. आता एक्झाम्पल घेतलं तुम्ही की मला पंधरा पर्सेंट इथून रिटर्न येणार आहे आणि फोर पर्सेंट माझा स्टॉप लॉस ठेवणार आहे. तर ऑटोमॅटिक जर तुम्ही इथे बघितलं, ही कॅन्डल जी आहे इथे कॅन्डल पुढे बनत जातील. ठीक आहे, इथे जर कॅन्डल पुढे बनत जात आहे तर ऑटोमॅटिक इथे तुम्हाला त्या सगळ्या कॅन्डल दिसतील. एखाद्या कॅन्डल जर तुमची आली आणि तिने जर समजा स्टॉप लॉस हिट केला, जसं आता एक्झाम्पल इथे जर बघितलं, ही ही ह्याच कॅन्डलने आता ही शेवटची दी शेवटची जी कॅन्डल आहे हे बघा, शेवटच्या कॅन्डलने आपला स्टॉप लॉस समजा जो होता तो हिट केला, तर मग तुम्हाला इथे दिसून जाईल की बाबा हा माझा स्टॉप लॉस हिट झाला आहे. मग तुम्ही तुमच्या ट्रेडमध्ये जाऊन, पोर्टफोलिओमध्ये जाऊन तुमचा ट्रेड एक्झिट करू शकता. तोही एक ऑप्शन आहे. आता इथे तुम्ही टार्गेटमध्ये जर तुम्ही इथे बघितलं की पं पंधरा टक्क्याचा तुम्ही एक टार्गेट लावला आहे, पण तुम्ही तुम्हाला असं वाटतं की हा यार इथे एक थोडासा सपोर्ट झोन छोटासा बनलेला होता, जे काही पण गोष्ट आहे इथे स सपोर्ट घेतला होता, परत तिथे येऊन मग त्याचा एक हे बनला, रेजिस्टन्स बनला आणि तिथून मग नंतर खाली आला आहे. तर तुम्हाला वाटतं की इथून गडबडू शकतो परत हा स्टॉक, मग मला पंधरा टक्क्याच्या जागी मला किती भेटत आहे, आठ पर्सेंट नऊ पर्सेंट भेटत आहे, मी तेवढेच घेऊन निघून जातो. मग तुम्ही तेवढे इथपर्यंत जरी ती कॅन्डल आली तर तुम्ही तिथूनही निघू शकता, पोर्टफोलिओमध्ये जाऊन तुम्ही ते एक्झिट करू शकता. एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते जो ट्रेड माझा सुरू असेल जेव्हा मी एक्झिट करेल ना तर तेव्हा तो टार्गेट असो किंवा स्टॉप लॉस जे काही पण हिट झालेलं असेल तर ते लाईव्हमध्ये मी तुम्हाला करून दाखवेल, म्हणजे अजून तुम्हाला आयडिया येईल की बाबा कशा पद्धतीने ते करायचं आहे. म्हणजे हे जर मी मी आता ते स्टॉप लॉस वगैरे काही लावून मी ठेवत नाही, हे माझं असं असतं. आणि मग ही जर कॅन्डलने समजा माझा इथं स्टॉप लॉस टच करून दिला आहे तर मग मी येतो ओपन, मी अलर्ट लावून ठेवतोय की ते अलर्ट लावायचे पण ऑप्शन आहेत बघा. प्लस बटनवर जर क्लिक केला ना, प्लस बटनवर क्लिक केल्यानंतर इथे होरिझॉन्टल लाईन वगैरे, सॉरी ट्रेडिंग व्ह्यूमध्ये आहे ते मी दाखवतो तुम्हाला. तर ते तुम्ही अलर्ट लावून शक ठेवू शकता. म्हणजे जसा स्टॉप लॉस हिट झाला, स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतं की बाबा तुमचा स्टॉप लॉस हिट झाला आहे, आपण जायचं मार्केटमधून त्या स्टॉकमधून एक्झिट करून द्यायचं. ठीक आहे, लाईव्हमध्ये मी माझा एखादा ट्रेड जर एक्झिट करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे मग तुम्हाला अजून आयडिया येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळं होतं. तुम्हाला जर स्टॉक विकत घ्यायचा आहे, फक्त एक गोष्ट प्लीज लक्षात ठेवा, माझ्यासारखं गोंधळून जाऊ नका.
जेव्हाही तुम्ही कुठलाही स्टॉक परचेस करत असाल, ही एक गोष्ट कन्फर्म करा की इन्व्हेस्टिंगवरच आपला तो ऑप्शन असला पाहिजे. लिमिट प्राईस जो काही पण स्टॉक क्वांटिटी तुम्हाला ठेवायची ती आणि इन्स्टंट बाय करा, म्हणजे तुमचा तो स्टॉक जो आहे तो परचेस होऊन जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने हा सिम्पल एक थोडासा व्हिडिओ होता, छोटासा व्हिडिओ बनवायला प्रयत्न मी केला, पण मला वाटतं मोठा व्हिडिओ झाला आहे. आणि तुम्ही शेवटपर्यंत जर बघत असाल तर तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीवर, कुठल्या एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यावर पण पुढे जाऊन व्हिडिओ बनवून देईल. बाकी अजून बरेचसे व्हिडिओ तर येताच आहे, पण तुम्ही तुमच्याकडनं जर काही सजेशन भेटलं की बाबा ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून द्या, तर मी त्याच्यावर पण बनवून देईल. ठीक आहे, अशा प्रकारचा छोटासा व्हिडिओ होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.